नृसिंहवाडीमधील श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थानतर्फे मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 5 लाखांची मदत देण्यात आली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्याकडे ही मदत नुकतीच सुपूर्द करण्यात आली. नृसिंहवाडीमधील श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थानच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 5 लाख रुपये सुपूर्द करण्यात आले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी मदतीचा धनादेश स्वीकारला. महापुरामुळे मराठवाड्यातील जनतेचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे सामाजिक दायित्वाची जाणीव ठेवून दत्त देवस्थाननं नेहमीप्रमाणे यावेळीही मदत केली आहे. या उपक्रमाद्वारे भक्तांच्या देणगीचा योग्य सत्कार्यासाठी उपयोग करत असल्याचं देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, चंद्रशेखर विभुते यांनी नमूद केलं.
दत्त देवस्थानच्या वतीनं महाराष्ट्रामधील जे काही पूरबाधित क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झालेलं नुकसान आहे त्याकरता खारीचा वाटा म्हणून थोडा निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीकरता आम्ही या ठिकाणी देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. खरं वास्तविक हा काय पब्लिसिटी किंवा याचा हा विषय नाही आहे करण्याचा आणि मोठा कार्यक्रम करण्याचा, तरीसुद्धा भक्तांनी दिलेल्या देणगीचा वापर योग्यरित्या होतोय की नाही हे त्यांनाही कळलं पाहिजे, म्हणून आम्ही आपल्या चार पत्रकार मित्रांना आणि या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. बऱ्याच उपक्रमामध्ये आपल्या देवस्थानचा सहभाग असतो त्यामध्ये, कारण ह्या महापुराचं जी काही भीषणता आहे ही 19 आणि 21 साली आम्ही स्वतः अनुभवलेली आहे. त्यामुळं प्रत्यक्ष तिथं जाऊन देणं हे आता या सणावाराच्या याच्यामुळं शक्य होत नाही, त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला की.
तर दत्त देवस्थाननं सामाजिक बांधिलकी जपत पूरग्रस्तांना मदत केली आहे. हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. यावेळी सरपंच चेतन गवळी, माजी उपसरपंच अभिजित जगदाळे, दत्त देवस्थानचे सचिव गजानन गेंडे पुजारी, विश्वस्त संतोष खोंबारे, सोनू पुजारी, विपुल हावळे, संजय पुजारी, महेश पुजारी, योगेश घाटे पुजारी, श्रीवल्लभ जेरे पुजारी उपस्थित होते.